सर्वांना मी कुमारी हेमलता भगवान आखाडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिवनी बुज. मी हे गावाकडील जे विज्ञान आहे, आपण जे मुलांना शिकवतो त्यावर काही शैक्षणिक साहित्य बनवलेले आहे. सर्वात प्रथम आपण जेव्हा मुलांना शिकवतो तेव्हा सजीव निर्जीव यांचे सजीव काय आहे, निर्जीव काय आहे, म्हणजे त्यांचे वर्गीकरण आपण कसे करू शकतो. तर आपण काही चित्रांमार्फत म्हणजे प्रत्यक्ष आपण एखादी वस्तू आपण त्यांना, जसं वाघ आहे, वाघ सजीव आहे तर प्रत्यक्ष वस्तू आपण दाखवू शकत नाही, तर मग आपण चित्रांमार्फत सुद्धा सजीव आणि निर्जीवांची वर्गीकरण हा हे जे साहित्य आहे हे त्याच्यासाठी बनवलेले आहे. त्यानंतर जे सेकंड आहे ते आहे पार्ट्स ऑफ प्लांट. म्हणजे हे एक साहित्य आहे, हे पण मी त्या मुलांसाठी पार्ट्स शिकवण्यासाठी बनवलेलं आहे. जसं रूट आहे, त्याच्यानंतर स्टेम आहे, लीफ आहे, त्याच्यानंतर सर्वच जे आपले पार्ट्स ऑफ प्लांट्स आहेत ते. आणि त्यात थोडं जर आपण डीप गेलं तर पार्ट्स ऑफ प्लांट्समध्ये जे रूट फॉर्मेशन आहे ते आपण सर्वप्रथम मुलांना सांगू शकतो. त्यानंतर जे रूट आहेत त्यामध्ये टाइप्स ऑफ रूट्स आहेत, जे फायब्रस रूट्स आहेत आणि टॅप रूट आहे. तर आपण निसर्गात जे प्रत्यक्षात आपल्याला मिळू शकते ज्या वनस्पती आहे त्यानुसार आपण हे टॅप रूट आणि हे जे आहे फायब्रस रूट यामधलं डिफरंट आपण त्यांना सांगू शकतो. त्यानंतर लीव्ज आहेत, लीव्जचे जे टाइप्स आहेत तर ते लीव्जच्या टाइप्समध्ये सिंपल लीव्ज आहेत म्हणजे साधं पान, तर त्या साध्या पानामध्येही काही प्रकार पडतात, जे सलग आहे, दंतेरी आणि खंडित आहे. तर हे सुद्धा आपण प्रत्यक्षात मुलांना झाडांच्या पानांवरून जे साधं पान आहे, दंतेरी पान आहे आणि खंडित पान आहे हे प्रत्यक्षात त्यांना आणायला पण म्हणजे ते प्रत्यक्षात आणतील पण आणि हा आणि कंपाऊंड लीव्ज मध्ये जे तुम्हाला तर माहितीच आहे, कंपाऊंड लीव्ज मध्ये ब्रांचेसच्या लीव्जची अरेंजमेंट जशी असते ते आपण सांगू शकतो. जसं हे आहे जे सलग अल्टरनेट, त्याच्यानंतर हा, तर अशा पद्धतीने आपण मुलांना एक्सपेरिमेंट देऊ शकतो. म्हणजे गावात ग्रामीण भागातील विज्ञान जो आहे हा आपण यामार्फत. त्यानंतर नेक्स्ट जे आहे हे आहे आपल्याला मुलांना शिकवायचं आहे की झाडापासून आपल्याला कोणकोणत्या थिंग्स, कोणकोणत्या वस्तू मिळू शकतात. तर ते तुम्ही इथे आणून, जसं आता इथे आपण त्यांना एक गेम सारखं पण घेऊ शकतो. इथे काही चिट्स ठेवल्या आहे, मग झाडापासून आपल्याला काय काय मिळते, मग ते आपल्याला इथे एक एक विद्यार्थी येईल आणि एक एक विद्यार्थी झाडापासून जसं आपल्याला खुर्ची मिळते काय, मग नाही मिळत असेल तर तो बाजूला करेल आणि मिळत असेल, जी वस्तू मिळत असेल ती तो इथे टाकेल. आणि हा प्लास्टिकची खुर्ची मिळत <laughs> नाही, खुर्ची ही जी खुर्ची आहे सर ही प्लास्टिकची खुर्ची आहे, ही मिळेल का?
खुर्ची मिळते पण प्लॅस्टिकची खुर्ची मिळते. त्यात तुम्ही विद्यार्थ्यांना कन्फ्युज करून टाका, कारण तुमची खुर्ची आहे प्लॅस्टिक खुर्ची,
मग विद्यार्थी सांगेल मॅडम ही खुर्ची आहे प्लास्टिकची खुर्ची आहे, मग ही मिळणार नाही, मग हे तो इथे आणून टाकेल.
कारण ही प्लॅस्टिकची खुर्ची आहे. मला आणखी एक टाकावं.
लागेल. एक लाकडी खुर्ची सुद्धा आपण पुढे पुढे देऊ शकतो, म्हणजे विद्यार्थ्याला आणखी त्याच्यातलं चांगला व्यवस्थित समजू शकतो.
हा, लाकडी खुर्ची पण आपण देऊ शकतो यांना इथे. हा हा सर, येस सर, येस.
हा, आणि मग त्याला हे पण समजेल की आपण प्लॅस्टिकची खुर्ची का निर्माण केली, बरोबर आहे.
हा, हो हो पुढे हा नेक्स्ट.
त्याच्यात आणखी पुढे जाता येईल तुम्हाला की आता तुम्ही हे सुद्धा सांगा, त्यात ऍड करा तुम्ही आता पुढे जेव्हा जाल तुम्ही पुढे की प्लॅस्टिकच्या खुर्ची कशी तयार झाली, कारण वृक्ष प्रमाण कमी झालेले आहे हा, आणि पोल्युशन कमी करण्यासाठी आपण हे पण त्याचा दुसरा दुरुपयोग आहे, हे तुटली म्हणजे मग ते आता काय होणार, त्याचा त्याचा डिकम्पोज करू शकत नाही आपण.
हो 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 अच्छा, ते समोर प्लास्टिकच्या खुर्ची वापरतो. हा, बस.
हा, म्हणजे तो तो सुद्धा एक दुसरा प्रदूषण. बरं ठीक आहे, गुड, कंटिन्यू.
हो. त्यानंतर सर आपण नेक्स्ट हे वापरू शकतो की धागे, नैसर्गिक धागे.
अच्छा
मग आता मी इथे ठेवले नाहीये की नैसर्गिक धाग्यामध्ये कोणता धागा कोणता आहे, सुतळी कोणती आहे, नायलॉन कोणता आहे. मग आपण इथे काही चिट्स ठेवले आहेत.
अच्छा अच्छा, ओके ओके,
मग आपण जर विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे तर ते आणून नक्कीच, जसं कापूस धागा आहे तर कापूस धाग्यावर बरोबर तो कापूस धाग्याच्या आणून ठेवेल, असं अशा पद्धतीचं साहित्य आहे.
तो आणून ठेवेल, चालेल, ठीक आहे, पुढे जा, पुढे.
नेक्स्ट आहे सर सोर्स ऑफ वॉटर.
अच्छा,
आता आपल्याला म्हणजे पाणी कुठून कुठून मिळतो, पाण्याचे स्रोत कोणते, तर हे इथे लावलेलं आहे सर. जसं ढगातून आपल्याला म्हणजे रेन, त्यानंतर स्टीम, त्याच्यानंतर रिव्हर, पॉन्ड, वेल, हे पाण्याचे स्रोत आहे हे आपण सांगू शकतो. त्यानंतर सर फूड चेन बनवलेली आहे. हे साहित्य आहे विद्यार्थ्यांना म्हणजे एकमेकांवर डिपेंडेंट कोण आहे हे आपल्याला समजावून सांगण्यास मदत करेल. त्याच्यानंतर सर नेक्स्ट जे आहे ते न्यूट्रिएंट्स आहे. न्यूट्रिएंट्स चार्ट बनवलेला आहे. मी हे न्यूट्रिएंट्स चार्ट असंच बनवलेलं नाही. हे जर चार्ट आपण इथे ठेवलं तर हे गेम वाईज, जसं आता समजा मी इथे ठेवलेलं आहे, मुलांना सांगेन धावत काही अंतरावर मुले ठेवेन आणि काही वस्तू ठेवेन. आता मी तुम्हाला सांगेन की विटॅमिन्स आणून टाका रे, म्हणजे काही विद्यार्थी विटॅमिन्स आणतील आणि बरोबर विटॅमिन्सच्या जागी ठेवतील. हे एक गेम होऊ शकते सर. त्याच्यानंतर कृतीयुक्त विज्ञान आपण मुलांना शिकवायचं आहे समजा, तर आपल्याला काही प्रयोग करून दाखवावं लागतात आणि काही प्रयोग करताना टाकाऊ वस्तूपासून जे वैज्ञानिक प्रयोग आपण दाखवत आहे मुलांना, तर विज्ञानातील मूलभूत तत्व विद्यार्थ्यांना जर आत्मसात करून द्यायचं असेल तर काही टाकाऊ वस्तूपासून अभिनव प्रयोग केलेले आहेत सर. हा आहे पाण्याचा भोवरा. नदीमध्ये पाण्याचा भोवरा तयार होतो सर, आणि पाण्याच्या भोवऱ्यामध्ये आपण जर काही आता खूप बघत आहोत, पोहायला जातात विद्यार्थी आणि पाण्याच्या भोवऱ्यात अडकून पडतात, तर हे आपला जीव वाचवण्यासाठी आपण काय करावं, तर हा भोवरा सर नदीमध्ये तयार झालेला आहे. हे विद्यार्थ्यांना सांगताना की पाण्याचा दाब हा वरती जास्त आहे, जर तुम्ही वरच्या पाण्यात अडकले तर तुमचा शक्यतोवर जीव जाऊ शकतो आणि पाण्याचा दाब हा खाली जास्ती आहे तर तुम्ही सहज सुटू शकता. अशा पद्धतीने नदीच्या पाण्याच्या भोवऱ्याचा आपण संकल्पना स्पष्ट करू शकतो. त्याच्यानंतर सर जडत्वाचा नियम आहे.
हे अर्धी छोटी बॉटल आहे ती कापून घेतलेली आहे. त्यानंतर एक खरडा इथे ठेवलेला आहे आणि आईस्टिकची आईस्क्रीमची स्टिक आहे सर. त्यानंतर इथे एक नाणं ठेवलं आहे मी. जर आपण खरड्याला थोडं पुश केलं आईस्क्रीमच्या याच्याने तर ना नाणं खाली पडलं. मग नाणं का बरं खाली पडलं आणि पुठ्ठा का बरं बाहेर गेलं ह्याचा सिद्धांत आपण मुलांना सांगू शकतो. सर, अध्ययन प्रक्रियेचे मूल्यमापन झालेलं आहे आणि अध्ययन प्रक्रियेच्या मूल्यमापनाच्या आपल्या ट्रेनिंगमध्ये विद्यार्थ्यांना सांगण्यात आपल्याला सांगण्यात आलं आहे की मुलांनी अंदाज बांधणं आवश्यक आहे. हे अंदाजाचाच एक आहे सर. जसं हवेला दाब असतो हे आपल्याला सिद्ध करायचं आहे सर, तर या प्रयोगामार्फत आपण सिद्ध करू शकतो. जसं सर मी इथे एक स्ट्रॉ लावलेली आहे, या स्ट्रॉमध्ये मी हवा घालेन म्हणजे सर जेवढं पाणी जेवढी आपण हवा आतमध्ये टाकलेली आहे, आता माझ्या तोंडात पाणी आलं सर, नाहीतर नळीमधून पाणी बाहेर पडतो. हे बोरवेलचं सिद्धांत आहे सर. जसं बोर हवा घातली, फुगा फुगला, पाणी बाहेर आलं. फुफ्फुसाचा नमुना हे सर्वांनाच माहिती आहे सर. फुफ्फुस प्रसरण आणि आकुंचन कसं पावतो हे.
हे सर्व तुम्ही मॉडेल कंपनी शिकवता का शाळेला की इथं सांगायला केलेलं?
हो सर, हे हे गावा गावाकडल्या विद्यार्थ्यांना सर आपण प्रत्यक्षात हा
नाही नाही, हे ठीक आहे. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही शाळेत करताय का?
हो सर, नक्कीच नक्कीच सर.
तुम्ही मॉडेल म्हणून इथं आणलं असं नाही ना?
नाही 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 शाळेमध्ये आम्ही शिकवतोच ना सर, आणि शाळेमध्ये सर वेगळे केलेले आहे, हे इथे मी आणलेले आहे. म्हणजे शाळेमध्ये तर आहेच, पण हे मी प्रत्यक्षात इथे बनवलेलं आहे. काही मॉडेल शाळेतले आहेत सर. हे एअरबॅग आहे सर. अग्निशमन यंत्रणा ही एअरबॅग यूज करते. कशा पद्धतीने यूज करते? जेव्हा एखादा भूकंप आला आहे, इमारती खाली पडलेल्या आहेत, इमारतीखाली काही माणसे अडकलेली आहेत, ती अग्निशमन यंत्रणा ही बॅग खाली सरकवते आणि हवेचा प्रेशर देऊन जी इमारत पडलेली आहे सर ती इमारत बाजूला होते ह्या एअर प्रेशरमुळे सर. हे सर्व साहित्य आपल्याला ग्रामीण भागात यूज होतात सर.
ठीक आहे, चलो.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.